प्रत्येक मुलाच्या आयुष्यात एक तरी अशी मुलगी येते जी प्रत्येक मेसेजवर बोलते, रिप्लाय देते, पण कधीच ओपन होत नाही. भेटीचं नाव नाही, कॉल नाही, व्हिडिओ नाही, फक्त टेक्स्टमध्ये अडकलेलं एक नातं जे पुढे सरकतच नाही. तुम्ही तिच्याशी बोलता, तीही तुमच्याशी बोलते, पण नातं एका अदृश्य भिंतीवर येऊन थांबतं. तुम्हाला वाटतं, आता कसं पुढे जायचं? मीही याच प्रश्नाने हैराण होतो. एका अशा मुलीच्या जाळ्यात मी अडकलो होतो जी बोलकी होती पण तरीही अबोल होती. ती फक्त मेसेजवर हजर असायची, पण तिच्या मनात डोकावणं अशक्य वाटायचं. कितीही प्रयत्न केले पण सगळे व्यर्थ ठरले. निराशा येऊ लागली होती. पण मग एक दिवस मी तिला एक साधं, खरं, माझ्या आतून आलेलं वाक्य पाठवलं. ना शायरी, ना धमकी, ना फ्लर्ट, फक्त माझ्या मनातून आलेली एक शुद्ध भावना. आणि विश्वास बसणार नाही, पण ती म्हणाली, "ओके, कॅफेमध्ये 20 मिनिट आपण भेटू शकतो." हो, खरंच तुमच्यासारखाच मीही त्या क्षणी पूर्णपणे स्तब्ध झालो. माझ्या डोक्यात एकच प्रश्न घुमत होता, काय होतं त्या मेसेजमध्ये ज्यामुळे तिने भेटायला होकार दिला? आज हेच रहस्य आपण उलगडणार आहोत. त्या एका मेसेजची ताकद, त्याचे शब्द, त्यामागची भावना, सगळं काही word by word, feeling by feeling. ही फक्त माझी गोष्ट नाही, तर हे त्या प्रत्येक मुलासाठी आहे जो एका मुलीच्या मनात जागा बनवू इच्छितो. चला, या प्रवासाला सुरुवात करूया. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आमची ओळख, अदृश्य भिंतीमागील स्वरा. तिचं नाव स्वरा. खूप शांत, पण तिच्या भावना ती तिच्या इंस्टाग्राम स्टोरीजमधून व्यक्त करत असे. आम्ही इंस्टाग्रामवर एकमेकांना फॉलो करत होतो. काही कॉमन फ्रेंड्समुळे ओळख झाली होती. तिच्या स्टोरीज नुसत्या फोटो किंवा व्हिडिओ नव्हत्या, तर त्या तिच्या मनातले विचार, तिची मनस्थिती सांगायच्या. कधी उदास, कधी कृतज्ञता, कधी गोंधळ. त्या स्टोरीजमध्ये एक प्रकारची खोली होती जी मला आकर्षित करत होती. मी तिच्या स्टोरीजला रिप्लाय देणं सुरू केलं. तीही उत्तर देत होती, पण एक सुरक्षित अंतर कायम ठेवून. कधी मोकळं न बोलणं, कधी खूपच सुरक्षित बोलणं. मला तिच्याशी मनापासून बोलायचं होतं, तिला खरं समजून घ्यायचं होतं, पण त्या अदृश्य भिंतीमुळे हे शक्य होत नव्हतं. तरीही मी एक संवाद सुरू केला जो प्रामाणिक आणि खरा होता. मला माहीत होतं की इथे घाई करून चालणार नाही. मला तिच्या मनात जागा बनवायची होती, तिच्या विश्वासात बसायचं होतं. आमचा चॅट, शब्दांच्या पलीकडचं कनेक्शन. हा होता आमचा तो महत्त्वाचा संवाद ज्याने सगळं काही बदललं. मी: कालची स्टोरी छान होती. तू खूप विचार करणारी वाटतेस, म्हणजे नेहमी सुपरफिशियल कंटेंट टाकणाऱ्या लोकांपेक्षा वेगळी आहेस. स्वरा: Oh, thank you. I post what I really feel. It's like थोडं बोलायचं पण प्रत्यक्ष नाही बोलता येत ना. मी: एक्झॅक्टली. कधी वाटतं आपण शब्द टाकतो पण खऱ्या भावना वाचणारे फार कमी लोक असतात. तू त्यापैकी एक आहेस, हे तुझ्या स्टोरीमधून जाणवतं. स्वरा: ट्रू. आणि जास्ती कोणी काही विचारलं की अनकम्फर्टेबल वाटतं. मी: I get that. Actually मी तसाच काही विचारणारा नाहीये. फक्त बोलताना वाटतं की तुझ्या डोळ्यात जे असतं ना, ते शब्दांपेक्षा जास्त स्पष्ट असतं. ते एक वेगळंच बोलकं सौंदर्य आहे. स्वरा, स्माइली टाकून, हे कुठून आलं अचानक? मी गेस केलं नाही, ऑब्झर्व केलं. ॲक्च्युली तू बोलताना मी कधी कधी इमॅजिन करतो की तू समोर बसून सांगतेस. मला ते अनुभवण्याची इच्छा होते. स्वरा, हा हा, रिअली? आणि मग? मी, मग वाटतं टायपिंगमध्ये खूप काही एव्हरी टाइम मिस होतं. एक नॉर्मल एक्सप्रेशन, एक पॉज, हसणं, ऑकवर्ड सायलेन्ससुद्धा. या सगळ्यांना इथे जागाच नाही. फक्त शब्दात भावना पूर्णपणे व्यक्त होत नाहीत. खऱ्या संवादात जे काही दडलेलं असतं ते या टेक्स्टमध्ये हरवून जातं. स्वरा, that's true. कधी कधी मला पण वाटतं बोलणं इझियर आहे, पण सवय टायपिंगची झाली आता. मी, एक वेळ येतो जेव्हा शब्द थकतात आणि दोन व्यक्तींच्या नजरा बोलतात. ते फक्त कॉलवर किंवा समोरच होऊ शकतं. त्या क्षणांची वेगळीच जादू असते जी अनुभवायला आवडते. स्वरा, तू सबटल पण थोडा डायरेक्ट होतोयस आता. मी, फक्त एवढंच म्हणायचं होतं, तुझं बोलणं इतकं नॅचरल वाटतं की एकदा खरंच समोर बसून ऐकायला आवडेल. नो प्रेशर ॲट ऑल. पण एकदा तुझा आवाज, एक्सप्रेशन, पॉज, नजरा लाईव्ह एक्सपिरियन्स करावा वाटतो. हे एक माझ्या मनातलं प्रामाणिक आणि साधं बोलणं आहे. स्वरा, you say it so well. पण ऑनेस्टली मी कोणा अनोळखी मुलाला लगेच भेटायला नाही म्हणू शकत. मी तुझ्या भावना पूर्णपणे समजू शकतो स्वरा. मला माहीत आहे की कम्फर्टेबल वाटणं किती महत्त्वाचं आहे. म्हणून भेटण्याची वेळ आणि जागा पूर्णपणे तूच ठरवावीस असं मला वाटतं, कारण ते सर्वात बेस्ट राहील. मी इतकंच सांगू इच्छितो की कधी कधी काही गोष्टी शब्दात व्यक्त करणं खूप अवघड होतं. त्या भावना, ते विचार फक्त समोर असतानाच, एकमेकांच्या उपस्थितीतच अधिक स्पष्ट होतात. काही गोष्टी खऱ्या अर्थाने तेव्हाच समजतात. स्वरा, that's actually beautiful. Let me think about it. पुढच्या दिवशी. स्वरा, ओके, एका कॅफेमध्ये 20 मिनिटासाठी आपण भेटू शकतो. No drama, just chill talk. तू ऑकवर्ड झाला तर मी उठून निघून जाईल. मी, फेअर डील. मी ऑकवर्ड नसेल, पण थोडा घाबरलो असेल, कारण तू रिअल आहेस आणि ही भेट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. स्वरा, हा हा, let's see. I will ping time and place. Don't ruin the mystery. आता प्रश्न आहे, नेमकं काय होतं त्या मेसेजमध्ये ज्यामुळे तिने भेटायला होकार दिला? मी तिच्यावर दबाव टाकला नाही, मी फ्लर्टिंग केलं नाही, मी भेटूयात का असंही थेट विचारलं नाही. मी फक्त एक चित्र रंगवलं, एक कल्पना तिच्या मनात उतरवली, जिथे तिला स्वतःहून वाटलं की हो, भेटावं. तर मग आता जाणून घेऊया या मागची काय psychology होती. मी टायपिंगच्या मर्यादित अनुभवाची तुलना समोरासमोरच्या एक्सप्रेशनशी केली. टायपिंगमध्ये खूप काही मिस होतं. एक नॉर्मल एक्सप्रेशन, एक पॉज, हसणं, ऑकवर्ड सायलेन्ससुद्धा. असं बोलून मी तिला प्रत्यक्षात भेटण्याचं महत्त्व पटवून दिलं. मी तिच्या मनात एक चित्र उभं केलं जिथे आम्ही दोघे समोरासमोर बसून मोकळेपणाने बोलत आहोत.
भेटीचा निर्णय पूर्णपणे तिच्या हातात ठेवला. कुठे आणि कधी तूच ठरवशील ते बेस्ट, असं बोलून तिच्या कम्फर्ट झोनला प्राधान्य दिलं. यामुळे तिला सुरक्षित वाटलं, तिच्यावर कोणताही दबाव नाही हे स्पष्ट झालं. हा आदर तिला खूप महत्त्वाचा वाटला. तुझ्या डोळ्यात जे आहे ते शब्दांपेक्षा जास्त बोलतं, या वाक्याने ती खरंच टच झाली. हे वाक्य तिच्या भावनांना आणि तिच्या व्यक्तिमत्वाला थेट भिडलं, ज्याने तिला वाटलं की मी तिला केवळ बाह्य रूपावरून नाही, तर तिच्या अंतर्मनातून समजून घेतोय, तिच्या भावनांचा आदर करतोय. हा खोलवर भावनात्मक स्पर्श होता. नो प्रेशर, नो एक्सपेक्टेशन, फक्त क्युरिओसिटी आणि शांत आत्मविश्वास. हे स्पष्ट करून मी तिला कोणतंही बंधन किंवा अपेक्षा ठेवली नाही, ज्यामुळे तिच्या मनात निर्माण झालेली भीती कमी झाली आणि तिला एक साधा प्रामाणिक अनुभव वाटला. मी तिच्याशी खोटं बोलत नाहीये, मी तिच्यापासून काही लपवत नाहीये, हे तिला जाणवलं. आता आपण यातून काय शिकलो? तुम्हाला कोणत्याही मुलीशी खरंच कनेक्ट व्हायचं असेल तर आधी तिच्या मनाशी जोडा, तिच्या सुरक्षित झोनमध्ये शिरा, तिच्या विजनमध्ये आपलं खरं रूप द्या. तिला दाखवा की तुम्ही तिच्या स्पेसचा आदर करता. तिला कळू द्या की तुम्ही तिच्या शब्दामागील भावना समजून घेता. ती हो म्हणते जेव्हा तिला वाटतं हा मुलगा समजून घेतो, मला बोलू देतो आणि माझ्या वर्ल्डमध्ये धावून येत नाही, चालत येतो. तो तिच्या स्पेसचा आदर करतो, तिला समजून घेतो आणि तिच्या भावनांशी प्रामाणिक जोडला जातो. हे तिला जाणवतं. ती तुमच्यात एक मित्र, एक विश्वासू व्यक्ती पाहते जो तिला सुरक्षित वाटेल. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, तुमच्या मेसेजमध्ये अशी कोणती भावना असते जी तिला कनेक्ट करते. TalkToHer Marathiवर आपण असंच मनातलं बोलत राहू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.